कळंबोली NH 4 रस्त्यावरील रोडपाली फुडलँड जंक्शन येथे होणाऱ्या ट्रॅफिक समस्येबाबत भीमशक्ती संघटनेचे सुभाष गायकवाड यांनी MSRDCला इशारा दिल्यानंतर कळंबोली पोलीस ठाण्यामध्ये तात्काळ बैठक लावण्यात आली. आंदोलनकर्ते सुभाष गायकवाड व MSRDCच्या अधिकाऱ्यांसमोर बैठक झाली. या बैठकीला सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. यावेळी कळंबोली पोलीस ठाणा वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या प्रमुख उपस्थित ही बैठक पार पडली.
या संदर्भात रोडपाली जंक्शन आहे, त्या ठिकाणी एक ओव्हर फ्लायओव्हर व्हावा यासाठी ते 2 वर्ष झाले त्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्याचा पाठपुरावाला कुठेतरी यश मला वाटतं आल्यासारखं आज दिसत आहे. कारण त्यांनी येत्या 24 तारखेला आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या संदर्भात खऱ्या अर्थानं आज बैठक लागू केली आहे. परंतु त्या बैठकीमध्ये ह्यांना 6 मार्चला एक पत्र आलंय की त्या जंक्शनसाठी 112 करोड रुपये शासनाने, केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या आधिपत्याखाली येत असल्यामुळं केंद्रानं 112 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि यासाठी त्यांनी मागच्या आठवड्यात नितीनजी गडकरी साहेब यांनाही खऱ्या अर्थानं ते भेटून आले. सर्वप्रथम मी सुभाषरावांचं आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांचा हा लढा आहे, ह्या लढ्याला कुठेतरी यश येण्यासारखं दिसतंय. आज MSRDCचे सर्व अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्या माध्यमातून एक संयुक्त बैठक आज आयोजित केली होती. ह्या बैठकीमध्ये येणाऱ्या 24 तारखेचं आंदोलन आपण करू नका, सरकारच्या माध्यमातून काही पत्रव्यवहार त्यांनी आम्हाला दाखवला. त्या माध्यमातून पुढील कालखंडामध्ये त्या ब्रिजचं ओव्हरफ्लायचं लवकरच काम चालू होईल असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलंय. त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेतल्या, आमच्या अडचणी त्यांनी समजून घेतल्या. त्यांची अडचण अशी होते की केंद्र आणि महाराष्ट्र शासन हे दोघांच्या संयुक्त विद्यमान हा फ्लायओव्हर होणार आहे. काही दिवसापूर्वी या विभागाचे खासदार श्रीरामप्पा बारणे यांच्याकडे सुद्धा यांनी हा पाठपुरावा केलेला आहे. त्यांची आम्हाला मदत येणाऱ्या कालखंडामध्ये होणार आहे आणि या सर्व मदतीचा ओघानं सुभाषरावांचं जे म्हणणं आहे त्याला यश येणारं कुठेतरी आता दिसून येत आहे. आजची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे MSRDC अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला जिथे पेपर दाखवले त्या अनुषंगात त्यांचा पाठपुरावा पाहता तर काम योग्य दिशेने चाललेलं आहे. मग ह्या सर्व तोंडी नव्हे, कागदोपत्री पाहिल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून सुभाषरावांना विनंती केली की आपण आपलं आंदोलन सध्या स्थगित करावं, कारण त्यांनी जे दाखवलेलं आपल्या त्यात काही तथ्य वाटतंय. त्यामुळे आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी हे आंदोलन स्थगित केले असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
आज मीटिंग झाली पोलीस स्टेशनला, तर थोडंसं मला त्या याच्या पत्त्यावरून थोडंसं वाटायला लागलं की ब्रिज होण्याची शक्यता आहे आणि रामदास शेवाळे बापू आहेत, ते आता मला वाटतं लवकर त्यांच्या माध्यमातून खासदार साहेबांची मिटिंग लावतील आणि मला थोडे बापूंच्याकडे बघून असे वाटतं की ते लवकर ब्रिजचं काम होईल असं मला आशा वाटते. तसे प्रभुदास भोईर आणि धर्मदास भोईर दादा आणि अनिल नाईक आणि जीवन गायकवाड, आम्ही सर्व एकत्र प्रत्येक मिटिंगला आम्ही एकत्र असतो. पण यावेळेला थोडेसे त्या मिटिंगमध्ये थोडं वाटलं की त्यांचं पत्र आले की त्याच्यावर वाटलं की मंजूर होईल असं आशा आहे.
भावना म्हणजे आज आम्ही बरेच दिवसापासून सुभाष गायकवाडचं कार्य बघतोय, कारण की आज आमचे खिरपाडा गाव झालं, रोडपाली, कळंबोली सर्व गाव आहे, त्याच्या प्रत्येक लढा त्याचा आमच्या गावकऱ्यांसाठी असतो आणि त्याच्यामध्ये आज व्यवस्थित तुम्हाला शेवाळे साहेबांनी समजून सांगितलेलंच आहे. तर खरंच आज त्याच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी मार्ग दिसतोय असं वाटतोय आणि खरंच त्याला आज त्याच्यासाठी आज आमचं पूर्ण गाव, जेवढे आमचे गाववासी आहेत सर्व त्याच्यासाठी आमचं पूर्ण गावाला पाठिंबा आहे आणि त्याला त्याच्या कार्यासाठी त्याला खूप शुभेच्छा आहेत. उभं राहा तिथं आम्ही त्याच्या पाठी उभं राहणार.
मी डेप्युटी इंजिनियर काजरेकर, पुन्हा MSRDCला असतो. आणखीन आत्ताचं जे आंदोलनाच्या संदर्भामध्ये मीटिंग झाली पोलीस स्टेशनला, तर ते जे ब्रिजचं आणि अंडरपासचं जे काम आहे तर त्याचा आपल्याकडून एक प्रस्ताव शासनाकडून केंद्र शासनाला गेलेला आहे. मतभेद वगैरे असा काही नव्हता, फक्त काय होतं कम्युनिकेशन गॅप होती. आपल्यामध्ये होणारा जो संपर्क होता तो संपर्क नसल्यामुळे थोडंसं हे झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण काय केलेलं आहे की आपला जो प्रस्ताव आहे तो आपण आता केंद्र शासनाला पाठवलेला आहे, इव्हन शासन स्तरावर सुद्धा गेलेला आहे. आणखीन अजून एक त्याचा जो मेन ब्रिजेसचं जे काम आहे त्याचा प्रस्ताव आपला गेलेला आहे तिथे. आणि फ्लायओव्हरची जी मागणी आहे ती योग्य आहे. आणि असा एकच नाही प्रस्ताव, अशी जवळपास 10 प्रस्ताव आम्ही गेलेले आहेत आणि ते सगळ्याचा एक कन्सल्टेटेड रिपोर्ट आमचा गेलेला आहे केंद्र शासनाला. आणि अजून एक संपूर्ण ह्याचा अजून एक जास्त डिटेल असा रिपोर्ट आहे की ज्याच्यामध्ये इतर राहिलेले पॉईंट आहेत ते आमचं प्रस्ताव करायचं काम सुरू आहे. ते झालं की आम्ही तुम्हाला परत कम्युनिकेट करू सगळ्या. आता त्याच्यामध्ये कसं आहे की हा रस्ता मूळ केंद्र शासनाचा आहे. हा रस्ता आम्ही फक्त त्या ह्याच्यासाठी सध्या आमच्याकडे फक्त त्याची देखभाल दुरुस्ती आहे, म्हणजे खड्डे भरणे किंवा अशा प्रकारची जी दैनंदिन देखभाल दुरुस्ती आहे तेवढ्यापुरता आहे. त्याच्यामुळे मूळ स्वरूपाचं जे काम आहे ते आम्ही काही करू शकत नाही, कारण त्याचे फंड्स जे आहेत ते केंद्र सरकारने दिले पाहिजेत. त्यांनी जर दिले तर आम्ही काम करू शकतो. मग त्याच्यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो आपण पाठवलेला आहे केंद्र शासनाकडे.